नमस्कार, My Recipes Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून खूप खूप स्वागत. तर आज मी बनवत आहे झणझणीत, चमचमीत आणि चटपटीत अशी तुरीच्या ओल्या दाण्यांची भाजी. तर याआधी तुम्ही अशा प्रकारे तुरीच्या ओल्या दाण्यांची भाजी केली नसेल तर एकदा नक्की करून पहा.
तर ही ओल्या तुरीच्या दाण्यांची भाजी बनवण्यासाठी या तुरीच्या शेंगा मी आमच्या शेतातून तोडून आणलेल्या आहेत. तर आता या दिवसामध्ये या तुरीच्या शेंगा तुम्हाला बाजारामध्ये देखील मिळू शकतात. तर एकदा आवर्जून ही भाजी नक्की करून पहा. तर इथे मी खूप साऱ्या शेंगा शेतातून आणलेल्या आहेत. आता नंतर या शेंगा मी धुवून घेतल्या आणि यातील पाणी निथळल्यानंतर या शेंगा अशा प्रकारे सोलून घेतलेल्या आहेत. तर या शेंगा सोलण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो.
परंतु काही हरकत नाही, कारण अशा प्रकारच्या भाज्या आपल्याला फक्त वर्षातून 1-2 वेळाच खायला मिळतात. तर इथे मी तुरीच्या शेंगा सोलून 1 वाटी इतके हे तुरीचे ओले दाणे घेतलेले आहेत. तर गॅसवर कढई गरम करायला ठेवली आणि त्यामध्ये हे तुरीचे दाणे घातले. आता मध्यम आचेवर आपल्याला हे तुरीचे दाणे चांगले भाजून घ्यायचे आहेत. साधारण 1 ते 1.5 मिनिटे हे तुरीचे दाणे असे भाजले की त्याला हलकेसे डाग पडू लागतात. नंतर यामध्ये 1 चमचा तेल ओतायचे आणि पुन्हा कलत्याने हलवत अशा प्रकारे हे तुरीचे दाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. नंतर यामध्ये अर्धा चमचा मीठ घालावे आणि पुन्हा हे दाणे व्यवस्थित हलवत भाजून घ्यायचे आहेत. मीठ घातल्यामुळे या तुरीच्या दाण्यांना थोडेसे पाणी सुटू लागते आणि हे दाणे छान असे मऊसर होण्यास मदत होते. तर आता यावर झाकण ठेवायचे आणि अर्धा मिनिट मंद आचेवर हे दाणे छान असे वाफवून घ्यायचे आहेत. त्यामुळे हे दाणे देखील छान असे मऊसूत होतात आणि थोडेसे फुलले देखील जातात. तर अशाच प्रकारे आणखीन 1-2 वेळा हे तुरीचे दाण्यावर झाकण ठेवून व्यवस्थित असे हे तुरीचे दाणे तेलामध्ये परतून आणि झाकण ठेवून वाफवून घ्यायचे आहेत. त्यामुळे हे दाणे अगदी छान असे मऊसर होतात आणि छान असे परतल्यामुळे त्याला छान चव देखील येते. तर साधारण 4 ते 5 मिनिटानंतर हे तुरीचे दाणे छान असे भाजले आणि वाफवले गेले आहेत. आता लगेचच ते एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता सेम त्याच कढईमध्ये 4 चमचे तेल ओतायचे, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी तडतडू लागली की यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे छान फुलू लागले की यामध्ये 2 तमालपत्राचे पाने अशा प्रकारे काप करून घालायचे. आता ते थोडेसे कलत्याने व्यवस्थित हलवून घ्यायचे. आता यामध्ये पाव चमचा हिंग आणि 4-5 हिरव्या मिरच्या अशा प्रकारे आपल्याला थोड्याशा कट करून घालायच्या आहेत, म्हणजे त्या तळताना किंवा परतताना उडून अंगावर येणार नाहीत. कलत्याने हलकेसे परतून घ्यावे. आता लगेचच यामध्ये 2 मोठ्या आकाराचे कांदे अगदी बारीक चिरून यामध्ये घालायचे आणि चांगले परतून घ्यायचे. आता कांदा हलकासा पारदर्शक दिसू लागला की यामध्ये 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची आणि ती देखील या कांद्यासोबत चांगली परतून घ्यायची. तर आता हा कांदा छान असा लालसर तांबूस रंगावर येईपर्यंत परतून घ्यायचे आहे. तर इथे मी कलत्याने एकसारखे हलवत आहे, जेणेकरून कांदा एक समान रंगावर परतला जाईल. तर साधारण 5 मिनिटांनंतर हा कांदा छान असा लालसर तांबूस रंगावर येऊ लागतो. आता यामध्ये 2 अगदी मीडियम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून घालायचे आहेत.
आता हा टोमॅटो देखील कांद्यासोबत चांगला परतून घ्यायचा, कलत्याने व्यवस्थित हलवून घ्यायचे. तर आता हा टोमॅटो पटकन तेलामध्ये परतला जावा यासाठी यामध्ये मी अर्धा चमचा मीठ घालत आहे आणि कलत्याने हलवत व्यवस्थित मिक्स करून घेते आहे. आता यावर झाकण ठेवायचे आणि 1 मिनिट मध्यम आचेवर चांगले शिजवून घ्यायचे. 1 मिनिटानंतर पुन्हा यावरील झाकण काढून कलत्याने व्यवस्थित हलवून घ्यायचे. तर इथे तुम्ही पाहू शकता पूर्वीपेक्षा हा टोमॅटो अगदी छान असं मऊ झालेला तुम्हाला दिसत असेल. तर आणखीन एकदा यावर झाकण ठेवायचे, 1 मिनिटभर मध्यम आचेवर शिजवून घ्यायचे आणि अशा प्रकारे 2-3 वेळा हा टोमॅटो झाकण ठेवून चांगला शिजवून मऊसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालायची आणि ती देखील तेलामध्ये चांगली परतून घ्यायची. अशा प्रकारे कोथिंबीर तेलामध्ये घातली किंवा फोडणीमध्ये घातली की भाजीला छान असा स्वाद येतो आणि भाजी अगदी टेस्टी तयार होते. कोथिंबीर चांगली परतली की यामध्ये आता काही सुके मसाले घालणार आहोत. तर आता यामध्ये मी पाव चमचा हळद, पाव चमचा सब्जी मसाला, 1.5 चमचा लाल तिखट, 1 चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला घालत आहे. तर आता तेलामध्ये हे सर्व सुके मसाले घातल्यानंतर 1 मिनिटभर मंद आचेवर चांगले परतून घ्यायचे, म्हणजे या सर्व मसाल्यांचा स्वाद या फोडणीमध्ये उतरतो आणि भाजी अगदी चविष्ट होते. 1 मिनिटभर सुके मसाले तेलामध्ये परतून घेतले की आता यामध्ये अगोदरच आपण परतून घेतलेले हे तुरीचे दाणे यामध्ये घालायचे आणि ते देखील अशा प्रकारे फोडणीमध्ये 1 ते अर्धा मिनिट चांगले परतून घ्यायचे आहेत, म्हणजे मसाल्यांचा सर्व स्वाद देखील या सर्व तुरीच्या दाण्यांना लागला जातो. आता यामध्ये 1 ते 1.5 कप इतके गरम पाणी ओतायचे आणि पुन्हा एकदा कलत्याने व्यवस्थित हलवून घ्यायचे. गरम पाणी ओतल्यामुळे या भाजीला तरी देखील अगदी छान येते, शिवाय ही भाजी अगदी पटकन शिजली जाते. तर आता यामध्ये मी एकूण साधारण 1.5 ते 1.75 कप इतके गरम पाणी ओतले आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आणि पुन्हा एकदा कलत्याने व्यवस्थित हलवून घ्यायचे आणि झाकण ठेवून मंद आचेवर 10 मिनिट आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहे. 10 मिनिटानंतर यावरील झाकण काढायचे. तर इथे मी 10 मिनिटे ही भाजी चांगली शिजवून घेतली होती. 10 मिनिटानंतर यावरील झाकण काढून पाहिले असता तर ही भाजी आता अगदी मऊसूत अशी झालेली आहे आणि छान अशी शिजली गेलेली आहे आणि याला रंग देखील पहा अगदी सुरेख असा आलेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.